नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेऊयात नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा सण हिंदू कॅलेंडरमधील पाचवा महिना म्हणजेच श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केला जातो. यावर्षी नागपंचमीचा सण नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुखशांती राहते असा समज आहे. अनेक जण या दिवशी उपवासही करतात. पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. नागपंचमीचे महत्त्व. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुखसमृद्धीसाठी नागांची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसोबतच शंकराची पूजा करावी. यामुळे कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो. नागपंचमीच्या दिवशी हे कामे करावीत. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा आणि असे केल्याने सर्पदंश टाळता येतो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्यांना दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करा. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळ्याच्या भांड्यात दूध देऊ नये. यासाठी तांब्याचेच भांडे वापरावे. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही कोणती कामे करू नये. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नयेत. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेक वेळा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे देखील टाळावे.